नमस्कार. जागतिक महिला दिवस आला की महिलांसाठीच्या अत्यंत आकर्षक अशा ऑफर्स या मार्केटमध्ये यायला सुरुवात होतात आणि ठाणेकर महिला विशेषतः ज्या ऑफरची वाट बघत असतात ती ऑफर म्हणजे शुभकन्या साडीची ऑफर. शुभकन्या हे एकमेव शहरातलं कदाचित असं दुकान असू शकेल की जे वर्षभरामध्ये एकदाच, परत एकदा सांगतोय, जे वर्षभरामध्ये फक्त एकदाच सेल आपल्या दुकानामध्ये लावत असतात. कारण वर्षभर सेल लावण्यापेक्षा एकदाच जेन्युइन सेल लावायचा आणि त्या माध्यमातून आपल्या कस्टमरना चांगल्या गोष्टी उपलब्ध करून द्यायच्या हा त्यांचा प्रयत्न असतो. आणि शुभकन्या साडीचे श्री रमेश सर हे आत्ता आपल्याबरोबर आहेत. रमेश सर, सर्वप्रथम Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
स्वागत. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
अ, ठाण्यातल्या महिला या शुभकन्या साडीच्या सेलची अक्षरशः वाट बघत असतात आणि ह्यावेळेस तुमचा सेल कधीपासून कधीपर्यंत आहे?
बघा, तुम्ही जे सांगता नितीन भाऊ ते खरंच सांगतात आहे, कारण का वाट बघतात, कारण का मला आतापासूनच कॉल यायची सुरुवात झाली आहे कस्टमरची.
हां. हं.
आणि आपला हा जे सेल असणार आहे ही अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपासून दहा मार्चपर्यंतचा आपला कालावधी असणार आहे हा सेलची.
हं.
तर याच्यामध्ये आपण जे सेल आहे आपला हा फ्लॅट फिफ्टी पर्सेंट असणार आहे डिस्काउंट सहावारी साड्यावरती. आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. आपल्या दुकानामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के साड्या ज्या आहे ते पन्नास टक्केमध्ये असणार आहे आणि बाकी तीस टक्के जे आपण राहतं पाच टक्के साड्या ते तीस टक्के डिस्काउंटमध्ये असणार आहे. तर ज- अ, ठराविक जे साड्या आहे जसं का अ, पैठणी साड्यावरती पण आपण पन्नास टक्के देतो आहे प्रत्येक साड्यावरती, फक्त सिंगल पदर आणि डबल पदर सोडून बाकी त्याच्यातली कलांजली पैठणी आहे, महाराणी पैठणी आहे, अ, नंतर मुनिया पैठणी आहे, हस्तकला पैठणी आहे, हे सर्व वेगवेगळे प्रकार, जेकार्ड पैठणी वगैरे हे सर्वमध्ये आपण पन्नास टक्के देतो आहे.
हं.
आणि पर्टिक्युलरली नारायणपेठमध्ये अ, जिजामाता सिल्क हे दोन प्रकाराला आपण थर्टी पर्सेंटमध्ये ठेवलेले आहे. बाकी तुम्ही कांजीवरममध्ये वेगवेगळे प्रकार आहे, धर्मावरममध्ये वेगवेगळे प्रकारचे आहे, जसं का चंदेरी सिल्क आहे, चंदेरीमध्ये प्युअर कतान चंदेरी आहे, ऑर्गंजा चंदेरी वगैरे किंवा हँडलूम कॉटन चंदेरी वगैरे आणि अ, महेश्वरी साड्यामधलं सर्व प्रकार फॅ अ, मध्ये आपण देतो आहे पन्नास टक्के. आणि डिझायनर साड्या म्हणजे वर्क वगैरे एम्ब्रॉयडरी वगैरे साड्या पाहिजे तर त्याच्यामध्ये पण सुद्धा आपण फिफ्टी पर्सेंट देतो आहे. आणि आर्ट सिल्क वगैरे तुम्ही बोला, कोटा सिल्क बोला का फॅ प्रिंटेड आयटम बोला, हे सर्व प्रत्येक साड्यांना आपण पन्नास टक्के देतो आहे. मग दुकानामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के साड्या ज्या अशा असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण फिफ्टी पर्सेंट फ्लॅट डिस्काउंट देतो आहे. आणि हा आपला जेन्युन डिस्काउंट असतो आणि हा प्रत्येक वर्षाचा असतो आणि ह्याच्यासाठी कस्टमर वाट पाहतात प्रत्येक वेळी आणि अ, याची खूपच डिमांड आहे आणि लोक आतुरताने त्याची वाट पाहतात आहे आपल्या दुकानाची.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. बरोबर. एक्झॅक्टली. म्हणजे जर का शुभकन्या साडीच च्या बद्दल एक सांगायला गेलं तर ठाणे शहरामधलं हे एक अत्यंत आघाडीचं अशा प्रकारचं नाव.
आणि शुभकन्या साडीचं हे जे वैशिष्ट्य आहे की बरोबर फक्त दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून दहा मार्चपर्यंतचा हा सेल असतो. महिलांना एक प्रकारे मानवंदना देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि ज्या महिलांच्या जीवावर आपण वर्षभर बिझनेस करतो त्यांना दहा दिवस काहीतरी जेन्युइन द्यावं या दृष्टिकोनातून या सगळ्या सेलचं आयोजन केलं जातं. दिवाळी एवढीच गर्दी या संपूर्ण कालावधीत मी बघितली तुमच्या दुकानात.
अ, खरंच सांगितलं तर मी दिवाळीपेक्षा पण माझ्याकडे जे दहा अकरा दिवसाचा हा सेल आहे माझा, हा दहा अकरा दिवसाच्या सेलमध्ये फुल रश असतो आणि कस्टमरला वेटिंग करायला लागतं.
हां. हं. हं.
आणि माझा हा जे ऑफर आहे टाईमलाईन ऑफर आहे, म्हणजे मी वेळ ठरवा आणि खरेदी करा अशा प्रकारे माझ्या.
बरोबर.
म्हणजे सकाळी दहा ते मी एक वाजेपर्यंत पन्नास टक्के देतो आहे फ्लॅट, आणि जर तुम्ही एक वाजेपासून तीन वाजेपर्यंत येताय तर मी तीस टक्के देतो तेच प्रोडक्टला.
हं. हं, हं. हं.
आणि तीन ते पाच आले तर मी परत पन्नास देतो आहे तोच प्रोडक्टला.
अरे बापरे! हं, हं.
आणि पाच ते तुम्ही सात आले तर तीस टक्के देतो आहे, आणि सात ते दहाला मी पन्नास टक्के देतो आहे.
हं.
म्हणजे मी वेळ ठरवा खरेदी करा असं ठेवलेलं आहे.
हं. हं.
टाईमलाईन टोकन घ्या.
हं.
अच्छा, कस्टमर वेटिंगला आहे, माझ्याकडे दहा कस्टमर पटवायची कॅपॅसिटी आहे, तर दहा कस्टमरवरती अकरावा आला तर अकरावा कस्टमरला थांबायला लागणार आहे, त्याला टोकन देईल.
हं. बरोबर. <coughs> हं. हं.
जसं कस्टमर पटलं का त्याला मी इन करणार आहे, त्याच्या आधी मी कोणाला इन नाही करणार आहे.
हं. हं, हं.
तर अशा माझ्या हा असणार आहे आणि हा माझा जेन्युन सेल आहे. तर याच्यामध्ये कस्टमरचं बिलिंग जे होणार, ज्या पन्नास टक्क्याची बिलिंग आहे तर पन्नास टक्के कापल्यानंतर जे पण अमाऊंट होईल त्याच्यावरती जे गव्हर्नमेंटचे टॅक्सेस असेल ते G S T tax apply असणार आहे, कारण आपलं जेन्युन डिस्काउंट आहे आणि हा आपण खरं डिस्काउंट देतो आहे आणि याच्यामध्ये काही वाद नसणार.
हं. म्हणजे मी असं ना फक्त डीमार्टला बघितलेलं आहे की डीमार्टमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे क्लायंट जो कस्टमर असतो ना, ह्या कस्टमरला अशी वेळ दिली जाते की तुम्ही ह्या वेळात या, तुम्ही ह्या वेळात या. सो हे ज्यावेळेस जेन्युनिटी असते त्याच वेळेस अशा प्रकारची टाईम लाईन, मी हे पहिल्यांदाच ऐकलं की लोकांना अशा प्रकारची वेळ देऊन त्या वेळेमध्ये हा हा डिस्काउंट.
नाही, पण कस्टमरला, माझ्याकडच्या कस्टमरला सर्वांना माहिती आहे, जे ठरलेलं जेन्युन कस्टमर आहे त्यांना सर्वांना माहिती आहे आणि ते आतुरताने वाट पण पाहतात की आपण हा टायमाला जाऊन खरेदी करायची आहे.
हं. हं.
आणि खरं सांगू तर माझ्या टायमिंग जे मी एक ते तीनचे जे ठेवले तीस टक्केचे आणि पाच ते सातचे ठेवलेले, त्याचं कारण हे आहे की माझ्या स्टाफ जे आहे त्यांना रेस्ट भेटलं पाहिजे आणि त्यांच्या जेवण टायमावर झालं पाहिजे आणि त्यांच्या त्यांना नाश्ता करायच्या टायमिंग आहे पाच ते सातचं, तर त्या टायमाला त्यांचा नाश्ता जाऊन ते फ्रेश होऊन परत कस्टमर पाठवायला पाहिजे.
हं. हं. हं.
त्यामुळे मी ठरलेला हा टाईम माझ्या फिक्स केलेला आहे का हा टायमाला मी डिस्काउंट तीस टक्के ठेवणार, तर माझ्या स्टाफचे पण मला बघायचे आहे, त्यामुळे मी हा पद्धत ठेवलेली आहे.
आ, म्हणजे एक मी ना तुमच्यातला एक वेगळाच बिझनेसमॅन बघतोय इथे. म्हणजे जनरली ना मी खूप सारे अ, माझे क्लायंट्स आहेत खूप सारे, पण अशा पद्धतीने आपल्या कामगारांचा सुद्धा विचार, आपल्या कस्टमरचा सुद्धा विचार, हे सगळं करून गव्हर्नमेंटचा सुद्धा ते विचार करतायत की सरळ सांगतायत की आम्ही याच्यात जे काही गव्हर्नमेंटचे टॅक्सेस आहेत ते सुद्धा आम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा घेणार आहे.
सर, एवढं जेन्युइनली बिझनेस तुम्ही कसं काय करू शकता आजकालच्या जमान्यामध्ये?
नाही, माझी इच्छा जेन्युइन बिझनेसच करायची आहे पहिल्यापासून आणि त्यामुळे मी जेन्युइन बिझनेसच करतो आणि मी प्रोडक्ट पण जे आहे जेन्युइन देतो.
हं, हं, हां.
लोक सिल्क साड्या परचेस करतात, पण खरंच सिल्क काय आहे ते लोकांना अजून कळत नाही.
हं. हं.
आता माझ्याकडे स्पेशली डिमांड असतं नऊवार साड्यांची आणि नऊवार साड्यांची मी स्पेशलिस्ट आहे.
हं. हं. हं.
माझ्या एक डिपार्टमेंट आहे जे स्पेशल नऊवार साड्यांचे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेडिशनल आणि फॅन्सी नऊवारी साड्या मी ठेवतोय आणि तो विकत आहे.
हं.
आता याच्या नऊवार साड्यावरती मी स्पेशली ह्या वुमन्स डेला ऑफर ठेवले, फ्लॅट थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे माझ्याकडच्या नऊवारी साड्यावरती.
हं.
त्याच्यामध्ये रेडीमेड नऊवारची पण माझी खुबी आहे का त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे रेडीमेड नऊवारी साड्यांचं माझ्याकडे चार ते पाच प्रकार आहे रेडीमेडचे, जे मी नऊवार साड्यामध्ये ठेवतोय आणि त्याच्यामध्ये पण मी फ्लॅट थर्टी पर्सेंट देतोय.
हं. हं.
पण जे जी एस टी अप्लाय असेल ती मी घेतोय कस्टमरकडून, कारण मला समोर पे करायचे आहे, मी पे करतोय, त्यामुळे मी घेतोय जी एस टी.
एक्झॅक्टली. अ, शुभकन्या म्हटलं की ट्रेडिशनल साड्या, म्हणजे तेवीस वर्ष झालेत आता शुभकन्याला, बरोबर ना? तेवीस वर्ष झाले ना?
या तेवीस वर्ष पूर्ण झाले आपले.
पैठण्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
हो.
कुठल्या कुठल्या पैठण्या असणार आहेत?
पैठण्यामध्ये मी आधी पण म्हणालो तसं माझ्याकडे पैठणीमध्ये जे महाराणी पैठणी आहे, कलांजली पैठणी आहे, मुनिया पैठणी आहे, हस्तकला पैठणी आहे, जेकार्ड पैठणी आहे, कडियल पैठणी आहे आणि अशा वेगवेगळ्या पैठणी येतात.
हं.
आता पैठणी आपण सांगितलं की आपल्याला लक्षात येतो फक्त येवला जे आहे, ते येवला तसं खरं नाही.
हं.
येवलामध्ये तर सिंगल पदर मिळणार, हस्तकला पदर मिळणार, जेकार्ड पदर मिळणार, मुनिया पैठणी मिळणार. आता बनारसची पण पैठणी बनतात आणि बँगलोरची पण सेमी पैठणी वगैरे जे येतात, पेढा पैठणी वगैरे सर्व बँगलोरची आहे, सेमी पैठणी, ताना सिल्क वगैरे सर्व प्र-, फॅब्रिकमध्ये येतात.
हं. हं.
तर पैठणी प्रकार आपण काही वेळी कस्टमर सांगतो की तुमच्याकडे पैठणीची रेंज काय सुरू आहे.
हं, हं.
तर आता बेलगाव पैठणी घेतली, बेलगावची जे साधी पॉलिस्टर पैठणी येते ती सुरुवात होते पाचशे नव्वदपासून, सहाशे पन्नासपासून आणि असं करून अक्षरशः पन्नासपर्यंत हजारपर्यंतची आपण व्हरायटीज ठेवतोय.
बरोबर. हं.
जास्त हेवी व्हरायटीज आपण ठेवत नाही, पन्नासपर्यंतची ठेवतो, कारण कस्टमर मीडियम रेंजमध्येच महत्त्व घेतोय. आणि साधारणपणे जे बेसिक रेंज आहे कस्टमरची खरेदी करायची ते साधारणपणे दोन ते पाच मधली रेंज असतं ठराविक आणि त्याचीच विक्री जास्त असतं काउंटरवरती.
प्रिफर. बरोबर.
तर आपलं लक्ष त्याच्यावरती जास्त, पण आपण सिल्क साड्यामध्ये पण कलेक्शन ठेवतो.
राईट, राईट.
आता जेकार्ड कांजीवरम आहे का नलीसची कांजीवरम फॅन्सी जे येतात ट्रेडिशनल कांजीवरम जे नलीसमध्ये आपण परचेस करतो त्या टाईपचे कांजीवरम.
हं.
पण
कुठून कुठून साधारणपणे ह्या प्रोक्युअर होतात या सगळ्या साड्या? ज्या सिल्कच्या साड्या अतिशय जेन्युइन अशा प्रकारच्या साड्या असतात, प्रत्येक महिलेला बघितल्याबरोबर ते प्रेमात पडत असतात. कुठून प्रोक्युअर होतात या?
आता सिल्क साड्या जे आपण आता नारायणपेठ साडी सांगितलं तर नारायणपेठ गावामध्ये बनते, आंध्रमध्ये आला तो, आणि जिजामाता सिल्क आपल्या बेलगावमध्ये बनते.
हां. ओके. बरोबर. हां. राईट.
पण आता त्याच्यात मिक्स क्वालिटी पण येतात आणि जेन्युन सिल्क पण येतात, आपण दोन्ही ठेवतो.
हां. हां. हं.
आता माझ्याकडे जिजामाता सिल्क आहे, आता नऊवारमध्ये काष्टा साडीमध्ये, त्याच्यामध्ये माझे डिमांड हे असतं का लोकं शांतादुर्गासाठी पणजीला जे गोवाला जातात देवीचे दर्शन करायला, त्यावेळी तिथे ओटी भरायला नाही प्युअर सिल्कची साडी लागतात.
हं. बरोबर. हां. राईट. हां.
तर प्युअर सिल्कची साडी खरेदी करायला माझ्याकडे ठरलेले जेन्युन कस्टमर असे आहे पंचवीस तीस का ते लागलं का मलाच कॉल करणार, माझ्या दुकानात येणार आणि जिजामाता साडी घेऊन जाणार, का त्यांना माहिती आहे की मी हंड्रेड पर्सेंट सिल्क देतोय.
हां. बरोबर. Correct, हं.
आता याच्यामध्ये डुप्लिकेट सिल्क पण येतात आणि ते पण लोक विकतात, ते मीडियम रेंजला येतात.
हं. हं.
तर तसं सहज आहे, आपलं बजेटच्या हिशोबाने मिळतात, पण आपण ते पण ठेवतोय प्युअर हंड्रेड पर्सेंट सिल्क. आता जिजामाता बेलगावची साडी आहे pure hundred percent silk, Narayanpeth Narayanpeth आंध्रची आली पैठणी आपण येवलाची सांगितलं, तसे मी वेगवेगळ्या प्रांतची पण सांगितले की धर्मावरममध्ये पण बनते, बँगलोरमध्ये पण बनते. आता साड्यांचे जे प्रकार आहे वेगवेगळ्या ठिकाणी बनतात. आता कोइंबतूरच्या कोइंबतूर सिल्क येतात, तिथे सॉफ्ट सिल्क वगैरे सर्व ते प्रकार आहे ते कोइंबतूरमधून प्रोड प्रोडक्शन येतात. बनारसचं जे प्र प्रकार आहे ते आपण बनारसमधून येतात. सुरतमधून सिंथेटिक साड्या वगैरे, प्रिंटेड साड्या वगैरे ते सुरतचं प्रोडक्शन असतात. असं वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण ऑल ओव्हर इंडियामधून पूर्ण प्रोडक्शन येतो. चापाचं छत्तीसगडच्या चापा सिल्क वगैरे असतं ते छत्तीसगडमधून येत पण प्रोडक्शन येतात ते. असं वेगवेगळ्या प्रांतमधून कलकत्ताच्या कॉटन साड्या आहे, आपण पाहिलं तर कलकत्ता कॉटन साड्या वगैरे तर ते कलकत्तामधून प्रोडक्शन आहे असे वेगवेगळं.
हल्ली खूप साऱ्या महिला ऑफिसेसला पण जात असतात आणि अशा वेळेस त्यांना तिथे यूज होणाऱ्या साड्यासुद्धा लागत असतात. तर अशा कुठल्या साड्या प्रिफर होतात आणि तुमच्याकडे कुठल्या साड्यांना जास्त मागणी असते, विशेषतः ज्या वर्किंग महिला असतात त्या?
आता वर्किंग महिन्याला जे घालायचे असेल तिकडे साड्या वगैरे ऑफिस वेअरला वगैरे तर ते प्रिंटेड साड्या वगैरे.
हं. हं.
आता प्रिंटेड साड्यामध्ये आपण वेगवेगळं आले लेडीजसाठी जे ऑफिस वेअरसाठी आपण लागतात ते त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आलेले आहेत.
हेच.
जसं का काथा सिल्क साडी, आता काथा प्रिंटेडमध्ये चालतोय, नॉटवर्क वगैरे चालतोय, फ्रेंच वर्क वगैरे, पारसी वर्क वगैरे, असं वेगवेगळे वर्किंग पण प्रिंटेडमध्ये साड्यामध्ये येतात. तर ते पण चांगल्यापैकी विकले जातात प्रिंटेड साड्या ऑफिस वेअरसाठी, डेलिव्हरीला, कारण का ते फर्स्ट टाइम ड्रायनंतर घरी वॉश पण करू शकतात. नॉर्मली आपण घरी धुवायला गेलं तर काय प्रॉब्लेम पण येत नाही त्या साड्यांना, कारण का ते वॉशेबलच साड्या असतात.
हं.
पण आपण प्रिफरली कस्टमर असं सांगतो की त्या वॉश फर्स्ट वॉश ट्राय करा, नंतर घरी वॉश करा, तर बेटर राहील, त्याची क्वालिटी फिनिशिंगसाठी ते परफेक्ट राहणार त्यासाठी.
हं. हं, हं, हं.
फक्त सिल्क साड्या जे असतात ते सिल्कला ऑलवेज ड्रायक्लिंग असतात, ते घरी धुतले जात नाही. कधी कधी ड्रायक्लिंगमध्ये कलर जातो आणि हा कंप्लेंटसुद्धा येते, पण ते ड्रायक्लिंग चुकीच्या ठिकाणी केलं गेलं त्यामुळे तो होतोय.
हं.
बाकी सिल्क साड्यांची वॉरंटी आम्हाला वरून येत नाही आणि पर्टिक्युलरली आम्ही पण देऊ शकत नाही, तसं होतोय. मी नाही पण प्रत्येक दुकानदार हा गोष्टला सिल्क साड्या विकताना गॅरंटी देऊ शकत नाही.
सध्या सगळ्यात जास्त मागणी कशाला असते?
सर्वात जास्त मागण्या पैठणी साड्यांच्या असतात आणि नारायणपेठ आणि चंदेरी आणि महेश्वरीच्या. आता चंदेरी आणि महेश्वरी जे प्रकार आहे ना, हे लोकांना लाईमलाईट झालंच नाही.
हं.
आता लाईमलाईट होत आहे कारण की याचे जे व्हॅल्युएशन आहे, कारण की ही हँडलूम आहे, हाताने बनतात. चंदेरी साडी आपण म्हणाले तर पातळ साडी असतात, एकदम ऑर्गनच्या बेस असतं, पातळ टेक्स्चर असतं आणि त्याचे लुक वगैरे खूप छान असतं. त्याचे जरीचे जे गेटअप असतं खूप छान काम केलेलं असतं. पैठणी साडी आहे, ट्रेडिशनल साडी आहे, त्याची तर डिमांड खूपच आहेच. आणि नारायणपेठ साडीची पण आता खूप डिमांड आहे, ओरिजिनल नारायणपेठची वगैरे जे साड्यांची डिमांड आहे. माझ्याकडे विक्री हे सर्व ट्रेडिशनल साड्यांची खूपच असतात आणि त्याचे मी स्पेशलिस्ट आहे, म्हणजे त्याच्या मी विक्री पण तेवढी खूप छान असते हे सर्व साड्यांची.
तर मंडळी, अ, अ, विशेषतः महिलांना अत्यंत आकर्षक वाटेल अशा प्रकारचा हा एपिसोड आहे आणि साड्यांची एन्सायक्लोपीडिया आहे असं वाटतं अ, रमेश सर ज्यावेळेस बोलत असतात त्यावेळेस. आणि ह्या माणसाकडे ज्यावेळेस तुम्ही साडी खरेदी करायला जाल त्यावेळेस it is a altogether different experience. हा हा सेल्समनचा ॲटिट्यूड खूप खूप अगदी रक्तात भिनल्यासारखं वाटतं तुमच्या.
नाही, कारण का मी आता याला अनुभव मला झालेला आहे, कारण मी दहा वर्ष जॉब केलेलं आहे, नंतर मी दुकान टाकलेलं आहे, तर त्याचं व्हेरिएशन असणार आहे.
हां, बरोबर आहे. हां.
आणि तेवीस वर्ष दुकान टाकून झालं आहे, मग तेहतीस वर्षाचा अनुभव आहे मला या फील्डच्या साड्यांच्या.
हं.
तर साड्या कुठे बनतात ते पण माहिती आहे आणि पर्टिक्युलर कुठून येतात ते पण माहिती आहे आणि कुठलं टेक्स्चर आहे.
हं.
मी फक्त फोटोवरती टेक्स्चरची माहिती पडते मला, मला समोर समोर बघायची गरज नाही.
क्या बात.
मी पर्चेसिंग करताना पण मी फोटोवरती परचेस करतोय, Not for feel, कारण का फील ऑल ऑटोमॅटिकली आपल्या माइंडमध्ये फिक्स झालेलं आहे का एवढं वर्षापासून आहे तर.
हं. बरोबर.
आणि सिल्क साड्यांचं फील खूपच सुंदर असतं, सॉफ्टनेस असतं आणि दिसायला पण रिच असतात.
तर अ, लक्षात ठेवा की हा जो शुभकन्याचा जो सेल आहे हा सेल साधारणपणे अठ्ठावीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीमध्ये आहे. त्याच्यातही जर का तुम्ही सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत खरेदी करायला गेलात, एक वाजेपर्यंत खरेदी करायला गेलात तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. एक ते चारच्या दरम्यान तुम्हाला एक ते तीनच्या दरम्यान तुम्हाला थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल.
एक ते तीन.
त्याच्यानंतर तीन ते पाचच्या दरम्यान तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल. त्याच्यानंतर पाच ते सातच्या दरम्यान गेलात तर तुम्हाला परत थर्टी पर्सेंट आणि त्यानंतर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट अशी त्यांनी छानपैकी व्हरायटी ठेवलेली आहे. आणि निश्चितपणे तुम्ही जा, फायदा होऊ शकेल. अप्रतिम अशा प्रकारच्या साड्यांचा हा जेन्युइन सेल असतो. सर, जाता जाता काय सांगाल, महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना मी सांगेल का माझ्या हा जे ऑफर आहे त्याचा फायदा तुम्ही उचला, कारण हा जेन्युइन बेनिफिट आहे. आणि प्रत्येक वर्षी मला कस्टमर जे येतात, लग्न सराईची खरेदी आहे ज्यांची एप्रिलमध्ये मेमध्ये काय तर ठराविक डिसेंबरला असतं लग्न, ते लोकं पण सध्या आता येऊन खरेदी करतात, कारण हा जेन्युइन डिस्काउंट असतं आणि याचा खूपच फायदा आहे कस्टमरला. ज्या जो फायदा उचलतो त्याला माहिती पडतं का काय फायदा आहे. दुकानात एकदा व्हिजिट घेतल्यावरच माहिती पडणार, का सांगताना माहिती नाही पडणार. समोर समोर तुम्ही पाहिलं का तुम्हाला लक्षात येईल का काय जेन्युइन बेनिफिट आहे. इतर शॉपापेक्षा शुभकन्यामध्ये जरूर व्हिजिट घ्या. शुभकन्या साडी.
तर लक्षात ठेवा की पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठावीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीमध्ये हा सेल आहे. रमेश सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि शुभकन्याला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.